काय करताय?
मोसम फवारा चालू आहे.
होय, मोसंबी फवारायचं चालू आहे. इंजन इकडं ते चालू आहे, त्याच्यामुळे आवाज कमी येतोय. पाणी वाहतंय कॅनल. तिकडं चालू आहे फवारायचं दिसतंय. तेव्हा तिकडं फवारायचं चालू आहे मोसंबी.
चला लवकर जाऊन ये.
काय म्हणताय?
जाऊन लवकर ये, जाऊन औषध संपलं.
होय होय, आलो आलो. स्वच्छ पाणी वाहतंय. चला. पाटान पाणी द्यायचं चालू आहे आंब्याच्या बागेत, म्हणून आम्ही निघालोय आत्ती आणि मी. चला तुम्हाला पण दाखव. आता सर आता लय दिवस झाला आम्ही तिकडच्या आंब्याच्या बागेत गेलोच नाही. आता तुम्ही बरेच वेळा व्हिडिओ बघताय, इथलेच आसपासचे तुम्हाला बघायला भेटते. म्हणलं मग आंब्याला मोहर पण किती आलाय बघून येऊया आणि पाणी पण चालू आहे पाटान द्यायचं, त्याच्यामुळे तिथं पण जाऊन येऊया बघून. मला मस्त द्या. कसलं भारी फवारले वाटतं औषध पडायला. हा? हे वा. <laughs> चांगलं. चला, आलंय बिझी हा नळाला पाणी आल्यामुळं. <laughs> हा हा, मग काय तरी. चला आलो आंब्याच्या बागेजवळ. हे बा इकडं पाणी द्यायचं चालू आहे, चंबर चालू केला इकडं. बघा पाटान पाणी द्यायचं चालू आहे. तसं तर नाही इकडं रानाला लय मोठ्या मोठ्या भळ्या पडले त्या. आता जवळजवळ पाऊस येऊन पण जवळजवळ 2 महिने झाले बंद होऊन, त्याच्यामुळं आता हे भिजवून घ्यायचं चालू आहे. आता जरा त्याच्यामुळं रानं पण जरा मौसूत होतेली आणि मधल्या मुळ्यांना पण पाणी भेटेल मेन म्हणजे. चला इकडं जाऊ आपण.
आणि हे बघा, इथं बघू शकता बा किती मोठ्या मोठ्या भळ्या पडलेत आता. आता हे भिजायला पण बराच टाइम घेईल, पाणी जास्त वसून गेला तर रान सगळं. खूप दिवसानंतर आलो इकडच्या प्लॉटमध्ये आम्ही. थोडंसं घरापासून लांब असल्यामुळे जरा यायला जायला सारखं सारखं जमत नाही. तेव्हा इकडं पाणी मोडले, बळंक्या वगैरे फिरते तिकडं, दाखवते तुम्हाला.
मोर चांगला निघाला बाहेर.
हो, किती छान मोहर आलाय. आणि हे बघा इथं खालनं खोडाला सुद्धा आलंय.
त्याच्या खोडाला सुद्धा निघाला.
हा, अच्छा, ह्या लाईनला सोडलंय व्हय पाणी. इकडचं झालं वाटतं भिजवून बघा. आत्ता चालू केलंय त्याच्यामुळं आता किती मला वाटतं 3 ओळीतलं भिजून झाले. बघा बळंकी तिथे किती छान पाण्यात खेळायला लागली. आता मला बघून येते का तिथंच थांबते काय माहिती. थांबली की तिथंच गेल. बघा कशी पळतात पक्षी. कलर किती छान आहे याचा. ती सुद्धा मी इकडं बसले म्हणून तिकडं पळाली. काहीतरी किड मुंग्या काही निघतंय का पाण्यात बघते, बळंकी वाटतं शोधते खाऊ तिचा. हो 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 हो. आता हे इकडं खाली कडावर गेल्यानंतर मग दार मोडतील इकडचं. इकडे यांचं दार मोडायचं चालू आहे.
इकडं बा चिमण्याची घरटं किती छान आहे. तेव्हा एवढं विणायला किती मेहनत असेल त्यांची. आता उशीर ना आलोय त्याच्यामुळं काही तर चिमण्या वगैरे बसलेल्या नाही तर, नाही तर सकाळी सकाळी भरपूर असते. विलाईन चेंज आहे बघायला, मोहर लागलाय कसला भारी. चला आत्ती, आता आम्ही आत्ती आणि मी चाललोय आम्ही तिकडच्या प्लॉटमध्ये, आंब्याच्या मोठ्या बागेत. चला तिकडं आता पाणी द्यायचंय म्हणून दंड वगैरे घालून घेतलेत. म्हटलं जाऊन येऊ तिकडं पण हातासरशी. आहे ना आत्ती?
हा.
बघू इकडं माझ्याकडं.
<laughs> हेतून बी बंगला दिसतोय बा.
<laughs> हा हे बघा इकडून पण आपलं घर दिसतंय. हे बघा दिसताना फोटो जवळ दिसतंय जरा. <laughs> आता आम्ही ह्या घनदाट जंगलात बाहेर जाणार आहे पलीकडं. <laughs> मग काय तर आता आज अजून परत तुम्ही हे सगळं बघितल्यानंतर कमेंट करचाल की ताई बिबट्या नाही का, बिबट्या नाही का. आता तशी काय मला कमेंट करू नका, कारण तुमच्या कमेंट बघून बघून मला भीती वाटायला लागली आता.
पहिलं
<laughs> कारण इकडच्या भागात नाही ना बिबट्या.
पहिलं हिथं
काय म्हणताय?
पहिलं हिथं जागा हिथनं वाट होती
हां इथून वाट होती आमची जायची अगोदरची पलीकडच्या प्लॉटमध्ये.
आणि इथं झाडाखाली डाळिंब ही भरायची सावलीला.
हां पलीकडं आपली मोठी वाट आहे. तुम्ही अगोदर पण बऱ्याच वेळा बघितले व्हिडिओमध्ये, म्हणजे आंब्याच्या व्हिडिओमध्ये वगैरे मी दाखवलं ट्रॅक्टरवरून बसून येताना. पण आता हा आमचा शॉर्टकट रस्ता आहे बघा. काटे वगैरे भरपूर आहे इथं. हो हो, चप्पल मधनं वर यायचं आत्ती चुकून. हा हा अडकली साडी माझी. हो एकदा असंच लहान असताना असं झालं, झाडाखालनं लिंबूच्या वाकून यायला लागले आणि वरती असं डोकं केलं, काय जोरात लिंबूचा काटाची घुसला डोक्यात. <laughs> त्याच्यामुळे ते झाडाखालनं जायचं म्हणलं की आठवतं ते. आलो बघा बाहेर, छोटंसंच आहे, एवढंसंच आहे आतनं बाहेर यायला आम्हाला. आत ते काटा वगैरे नाही ना घुसला चप्पलमध्ये? निस्ता वैसाही झालता काय, काय झालता?
पाय पायाला नाही कसला चप्पल नाही.
हा हा ही बघा ही इकडची वाट आहे आपली.
हे बी पुन्हा जेसीबी हे करून घेतला पूर्ण आतमध्ये आमच्या.
हा जेसीबीने इथला रस्ता थोडासा मोठा करून घेतला. हे दिसतंय ना तुम्हाला साईडला दाबलेलंच. जरा छोटी वाट होती, येता जाता आम्हाला ट्रॅक्टरवरती वगैरे जरी जायचं म्हणलं तरी ते थटत होतं. फांद्या किती दुडूप झाले. आत्ती, तुमच्या साडीला फांदी थटली न वाजली तर मी घाबरली की
हं.
मला वाटलं काय सळसळून करून आलं का काय. आत्याला कसल्या शेंगा म्हणते ते बाई?
सुबाबळ.
सुबाबळीच्या शेंगा ते म्हणते आत्ती.
हं, सुबाबळ.
तुमच्याकडं काय वेगळं नाव असेल तरी मला कमेंट करून सांगा. हे बा, चला इकडून पण वाट आहे पलीकडं. आणि ही देशी बाबळ आहे.
हा, देशी.
पहिलं आपल्या म्हणजे माझ्या माहेरी ना असली देशी बाबळ होती मोठी आमच्या शेतात, तर त्याला डिंक लागायचा, तर जाता येता ते आम्ही काढून खायचो ले.
मग ह्या असल्या देशी बाबळाचा डिंक चांगला असतो.
हां, मग काय देशी बाबळीचा डिंक चांगलाच. इथं बघू, इथं काय तर दिसतंय वाटतं.
शिंतोड लाडू ते बनवाय
हां, नाही तर पण ती डिंक असं वरती निघायचं तर किती भारी लागायचं खायला पण नुसतं.
काय. अशी फांदी तोडली ना, त्यातनं फांदी तोडली, त्यातनं जे पाणी जे येतंय त्याचा ते डिंक बनतोय.
पांढरा शुभ्र असायचं. हां हां, बनतोय. अच्छा, मला पहिल्यांदाच कळलं बा.
असं असा मोठा मोठा झाला त्याला म्हणायचं मोठा बेला, छोटा बेला.
हा हा, मग काय. चला आलो आम्ही इकडं. आत्ती आज आता आमचा व्हिडिओ घ्यायला आरो दादा पण नाही, आहो पण गेले घरी, त्याच्यामुळे काय आता आम्ही दोघीच आहे. आलो बागेजवळ. इथं सकाळी ना आहो आले होते ट्रॅक्टर घेऊन, तर हे असं दंड केलाय बघ आता पाणी. आता तिकडचा प्लॉट भिजून होत आला होता ना, एकच ओळ राहिली होती, आता इकडं चालू करणार आहेत. तेव्हा पाणी जायला असं केले, माती लावली. <laughs> चला कडपर्यंत जाऊन फिरून आलो, आता निघालो घरला जायला.
हम्म.
आता काय म्हणलं खाली तिकडं लांबपर्यंत आता तुम्हाला वेगळं काय दाखवायला नव्हतं, तिथं आलोच असं चक्कर मारायला म्हणून मग म्हणलं एक क्लिप ॲड केली ह्याच्यामध्ये. जातो आता, बाकीची उरली सुरली कामं अजून घरात पडली ते आमची.
हं.
<laughs> सकाळी सकाळी लवकर आलो होतो ना.
झालं काय तुझं?
झालं आता त्याला करायचं ना. बंद करून भिजवायचं.
झालं त्यांचं तिकडचं भिजवून आता. <laughs> अजून एक 5 मिनिटं थांबलो असतो तर तिथं मोटर चालू झाली असती. चला आता निघालो बघा.
हो का, आता निघालो होतो, जाता जाता आत्तीला इथं भेंडीचं झाड दिसलं, तर ते रान भेंडी आहे बरं का. बघू, हां हे बघ, ह्याची पण भाजी करतात म्हणतात, पण आपण कधी नाही केली.
करते ती.
त्याला पानं बी राहिली नाही ती झाडाला, चार भेंड्याच दिसते.
आपल्या भेंडीची चिकट लागते.
हा मग काय. आलो इकडं घराकडं, तर इकडं बघा आहोंचं काम सुरू आहे. रोडवरती माती जास्त उडते ना आता, तर कॅनलच्या पाण्यामध्ये पाईप टाकून इकडं पाणी मारतायत जरा. आलो मग घरी. चला मग, कसा वाटला ब्लॉग आजचा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू परत छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.